मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही. आज आहे भानुसप्तमी आणि हाच तो पवित्र दिवस ज्या दिवशी संत गजानन महाराजांचा प्रकट दिन झाला. आज जर तुमच्याकडून उपवास करणे शक्य नसेल, नियमव्रत पाळता येत नसतील, तर मनात अपराध भाव ठेवू नका. कारण आज फक्त ही कथा श्रद्धेने ऐकलीत तरी गजानन महाराजांची कृपा तुमच्या जीवनात नक्कीच प्रवाहित होईल. आज ही कथा त्या भक्तांसाठी आहे जे संकटांनी थकले आहेत, जे मनातून देवाला हाक मारत आहेत आणि ज्यांना वाटतंय आता तरी काही चमत्कार घडावा. गजानन महाराजांनी कधी उपवास पाहिला नाही, कधी दिखावा पाहिला नाही. त्यांनी पाहिलं फक्त भक्ताचं अंतःकरण. आज ही कथा ऐकताना जर तुमचं मन शांत झालं, डोळे ओलावले, तर समजून घ्या, महाराज तुमच्या जवळच उभे आहेत. ही कथा तुम्हाला इच्छित फळ देणारी, अडलेली कामं मार्गी लावणारी आणि जीवनाला नवा आधार देणारी ठरेल. आणि मित्रांनो, जर तुमचं मन शांत झालं, जर या कथेतून तुम्हाला थोडाही आधार मिळाला, तर हे फक्त स्वतःपुरतं ठेवू नका. हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कॉमेंटमध्ये मनापासून जय गजानन लिहा. तुमचा एक लाईक, एक शेअर कदाचित कोणाच्या तरी जीवनात आशेचा दिवा पेटवेल. चला तर मग मन एकाग्र करूया, गजानन महाराजांचं स्मरण करूया आणि या दिव्य कथेची सुरुवात करूया. जय जय सद्गुरू श्री गजानन महाराज. मित्रांनो, आज आपण श्री संत कवी दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथाचा 21वा आणि अंतिम अध्याय आपल्या चरणी अर्पण करत आहोत. या पवित्र क्षणी सर्वप्रथम मी माझ्या सद्गुरू श्री संत गजानन महाराजांच्या चरणांवर मस्तक ठेवून विनम्र वंदन करते. तसेच या अमूल्य ग्रंथाचे कर्ते श्री संत कवी दासगणू महाराज यांना कोटी कोटी नमन करते. कोणतेही कार्य यशस्वी होण्यासाठी सद्गुरूंची कृपा हीच खरी शिदोरी असते. शब्द जरी आमचे असले तरी त्यामागची प्रेरणा, भाव आणि शक्ती ही श्री गजानन महाराजांचीच कृपा आहे. ही लेखणी माझी नसून सद्गुरूंच्या आशीर्वादाने चालणारी आहे. आम्ही तर केवळ निमित्त मात्र आहोत. हा अध्याय म्हणजे केवळ शेवट नाही, तर प्रत्येक भक्ताच्या जीवनात श्रद्धा, संयम आणि आत्मसमर्पणाची पूर्णता आहे. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 21 हा गजानन विजय या ग्रंथातील शेवटचा अध्याय आहे. आजच्या दिवशी या अध्यायाचे खूप जास्त महत्त्व आहे. हा अध्याय संपूर्ण ग्रंथ ऐकल्याचे फळ मिळवून देतो. श्री गणेशाय नमः. संतकवी श्री दासगणू महाराज श्री गजानन विजय ग्रंथाचा अंतिम कळसाध्याय प्रारंभ करण्यापूर्वी परमपित्या परमेश्वराला वंदन करून त्यांची स्तुती करतात व म्हणतात, हे अनंतवेशा, अविनाशा, परेशा, ब्रह्मांडाधीशा, तुमचा जय जयकार असो. तुम्हाला नमन करतो. देवा, तुमचे नावच पतित पावन आहे, याचा काहीतरी विचार करा. देवा, आम्ही पापी जरी असलो तरी तुमचे पाप्यांवर अतोनात प्रेम असते, कारण तुम्ही सर्व पातक्यांचे पाप नष्ट करून त्यांचा उद्धार करता. म्हणूनच तुम्ही सर्वांच्या हृदयात घर करून बसले आहात व त्यामुळेच तुमचे महत्त्व सर्वच जण जाणतात.
हे ऋषिकेशीश्वरा, माझ्या पातकाकडे तुम्ही पाहू नका. धुणे पाण्यापाशी येते ते स्वच्छ होण्यासाठीच. म्हणून हे घननिळा, पतितांचा कंटाळा करू नका. काय भूमीने कधी सावरीला टाकून दिले आहे का? तूच पतित पावन, तूच पुण्य पावन, या दोन्ही दोषांपासून तुम्ही सर्वदा अलग आहात. सूर्याला अंधाराचा नाश करायला काही कष्ट पडतात का? अंधाराचा नाश करायला त्याला काहीही करावे लागत नाही. जो जो अंधार त्याच्या समोर येईल तो तो त्याचा नाश होऊन तेथे प्रकाश होतो. हे देवा नारायणा, पापपुण्य व वासनासुद्धा तुझ्यापासूनच होतात. तुझ्याच कृपेने मोठेपणाचे रक्षण करण्यासाठी पाप्यांची निर्मिती तूच करतोस. असो, मला आता तरी चिंतारहित करा व ह्या दासगणूला आता पदरात घ्या, हेच माझे मागणे आहे. हे पांडुरंगा, माझा तुझ्या वाचून जगात कोठेच वशिला नाही, त्यामुळे आता सर्व काही तुझ्याच हातात आहे. श्रोते हो, आता सावध व्हा व आता हा कळसाध्याय पूर्णपणे मन लावू नका. तुमचे भाग्य धन्य आहे व म्हणून तुम्ही संत कथा ऐकत आहात. ज्याची गजाननपदी एकनिष्ठा निष्ठा जडली आहे त्याच्या दुःखाची व संकटांची निश्चवशय होळीच होते. मंदिराचं बांधकाम चालू असताना मंदिराच्या शिखरावर एक मजूर गवंड्याच्या हाताखाली काम करत होता. मिस्त्रीच्या हातात धोडा देत असताना त्याचा तो तोल गेला व वरून खाली पडला. तो एक घडीव दगडाच्या फरसबंदीवर पडला. एवढ्या उंचावरून पडल्याने तो वाचणे अशक्यच होते असं वाटून मेला मेला असे लोक ओरडू लागले. पण आश्चर्य असं की त्याला कोठेच काही मार लागला नाही. जसा चेंडू झेलतात तसंच त्याचं झालं, किंवा पायरीवरून लोक जसं सहजासहजी उतरतात तसा तो उतरला. नंतर तो लोकांना म्हणाला, जसा माझा तोल गेला तसाच माझा
हात कोणीतरी घट्ट धरला. पण जसा माझा पाय जमिनीला येऊन लागला त्याच क्षणी ती शक्ती म्हणा किंवा कुणी परमात्मा दिसेनासं झाला. मजुराचं बोलणं ऐकून लोक अतिशय आनंदित झाले. म्हणाले, श्री समर्थ कुणाचा शाप घेणार नाहीत. तुझ्यावर दैवानुसार जेव्हा तू वरून खालील पडला होतास तेव्हा श्री गजानन स्वामी समर्थांनी स्पर्श करून तुला वाचवलं. तू केवढा भाग्याचा आहेस. एका दुसऱ्या प्रसंगात जयपूरच्या एका राजपुतीन बाईला भूतप्रेताची बाधा झाली होती. तिला घरीच दत्तात्रेयांनी दृष्टांत देऊन रामनवमीला शेगावला जा असे सांगितले व पुढे म्हणाले, तिथे श्री गजानन महाराज सद्गुरुनाथ यांची जागती ज्योत असून ते तुझ्या अंगात असलेल्या पिशाच्चाला निस्संशय मुक्ती देतील. असा दृष्टांत झाल्यावर ती आपल्या दोन मुलांना घेऊन रामनवमीसाठी शेगावला आली. प्रतिपदेपासून मोठ्या उत्सवाला आरंभ झाला होता व ठीक नवमीला अफाट जनसमुदाय शेगावला जमला. शेगावात सभामंडपाचे काम चालू होते. दगडाचे मोठमोठे खांब उभे केले होते. 1.5 फूट जाडीचा, 5 फूट लांबीचा असे कितीतरी दगडाचे खांब होते. रामनवमीच्या उत्सवाच्या निमित्त काम जरी बंद होते तरी उभे केलेले खांब तसेच होते. श्री रामजन्म झाल्यावर प्रसादासाठी लोकांचा अपार समुदाय तेथे लमा झाला होता. तेथील गर्दीत थांगपत्ता न लागल्यामुळे ही बाई एका खांबाच्या आश्रयाने उभी राहिली. अचानकच तोच खांब कोसळून तिच्या शरीरावर पडला.
ते पाहून लोकांना असे वाटले की ही बाई आता गेली. ही बाई कोण व कोठून आली हे कोणालाच माहीत नव्हतं व सोबत दोन लहान मुलंही होती. जशी ही घटना घडली तसेच 10-20 जणांनी त्या बाईंच्या अंगावरून खांब काढला. बाईंच्या मुखात पाणी घालून तिला लोबो डॉक्टर बाईंकडे पाठविले. ही बाई शस्त्रविद्येत अतिप्रवीण होती. जातीने ख्रिश्चन असल्याने ती येशू ख्रिस्ताची भक्त होती. तिने ह्या रजपूत बाईंना जेव्हा तपासले तेव्हा ती म्हणाली की यांना कुठंच काही मार लागलेला नाही. हे खरोखर फार मोठी चमत्कारिक घटना होती. तो खांब दगडाचा व खूप मोठा असल्याने त्याच्याखाली शरीर सुरक्षित कसे राहिले असंच सगळ्यांचं वाटत होतं. बाईंचे प्राण वाचले याचे लोकांना फार मोठे आश्चर्य वाटले. पण हा प्रकार एवढ्यासाठीच घडला की खांब अंगावर पाडून गजानन महाराजांनी बाईंच्या शरीरातील भूताला मुक्ती दिली. त्यामुळे बाई बऱ्या होऊन जयपूरला जाऊन आनंदात नांदू लागल्या. हा सगळा श्री गजानन स्वामींचा प्रभाव होता. एकदा एका उत्सवात नाईक नवऱ्यांच्या मस्तकावर मंडप सोडत असताना लाकडी गोल पडला. तोही गोल मोठा होता, पण श्री गजानन महाराजांची सत्ता अगाध असल्याने कोठेही आघात न होता नाईक नवरे वाचले. शेगावच्या कृष्णाजी पाटलांचे चिरंजीव रामचंद्र पाटील श्री गजानन महाराजांचे फार मोठे परमभक्त होते. एके दिवशी ऐन दुपारच्या वेळी महाराज गोसाव्याच्या रूपाने घरी हजर झाले. मला भूक लागली आहे व आता मला काही खायला देता का, असं म्हणत त्यांनी रामचंद्र पाटलांना हाक मारली. पाटील मुळातच भाविक होते, त्यामुळे गोसाव्याची हाक ऐकून ते कुतूहलानं दारात आले. गोसाव्यांना निरखून पाहताच ते नक्कीच पुण्यराशी स्वामी गजानन महाराज असावेत असे त्यांना वाटले. श्री रामचंद्र पाटील गोसाव्यांचा हात धरून त्यांना घरात घेऊन आले. त्यांना बसायला पाट दिला व पाद्यपूजा केली. गोसावी पाटलांना म्हणाले, मुला, आज मी मुद्दामहून तुला काही सांगण्यासाठी आलो आहे, ते तू मनापासून ऐक. कर्जाची चिंता करू नकोस, ते निश्चितच फेटेल. अरे, उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडत असते, तसंच हे समज. श्रीहरीचा कृपाघन वर्षल्यावर तुझ्यावर संपन्नतेला पूर येईल हे लक्षात ठेव. माझे उष्टे ज्या ठिकाणी पडेल तिथं काहीही कमी पडणार नाही. सुग्रास भोजनाचे ताट वाढून आण, मर्जीनुसार एखादे पांघरून घाल. याचक कोणीही असो, तेव्हा याचकांची पूजा करून त्यांना अन्न दक्षिणा दिल्यास ते नारायणाला पोहोचते याविषयी शंका नाही. पण त्यापूर्वी आधी तो याचक शुद्ध आहे याची खात्री असावी. त्या वाचून हे कौतुक होणार नाही. पाटलांनी ताट वाढून आणले व गोसावी प्रेमाने जेवले. नंतर पाटलांनी 5 रुपये दक्षिणा त्यांच्या हातावर ठेवली. तेव्हा गोसावी म्हणाले, मला ही दक्षिणा नको, त्याऐवजी तू गजाननाच्या मठातला कारभार सांभाळला पाहिजेस. ही दक्षिणा मागण्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे, ती आनंदाने मला दे, म्हणजे तुझे कल्याण होईल.
श्री गजानन स्वामी समर्थ सेवेची दक्षिणा देऊन माझ्या मनाला तुष्टी दे. हे काम करायला तुझ्याशिवाय कोणी मनुष्य सध्या येथे दिसत नाही. तुझी कांता वरचेवर आजारी पडते. ही दक्षिणा दिल्याने तीही बरी होईल. तुझ्या मुलाला बोलाव, मी त्याच्या गळ्यात एक ताईत बांधतो, म्हणजे त्याला चेटूकभूत याची बाधा होणार नाही, कारण ही जमीनदारी कठीण असते. पाण्याशीच पाणी वैरी असं येथे घडतं. पाटीलकीचे वतन हे वाघाचे पांघरूण आहे.
रामचंद्रा, त्याचा तू अति जपून उपयोग कर. कुठलं तरी भलतेच काम करायला जाऊन कुणाचा द्वेष करू घेऊ नकोस. सन्नीतीला सोडू नकोस. राजाविरुद्ध जाऊ नको. साधू कोण, संत कोण हे शोधून पहा. दांभिकांच्या नादी कधीही लागू नको. ही व्रते पाळलीस तर श्रीनिवास तुझा ऋणी होईल, हे वचन कधी खोटे मानू नकोस. मिळकत पाहून खर्च कर. दंभाचार कधी करू नकोस. साधू संत घरी आल्यावर त्यांना विन्मुख करून कधी पाठवू नको. खऱ्या संतांचा अपमान झाला तर ईश्वराचा कोप होतो. आपल्या वंशजांच्यात काय कमी आहे हे पाहू नये. सोयऱ्या धायऱ्यांना समयानुसार मान द्यावा. राग असला तरी वरवर असावा, पण अंतरी मात्र दया असावी. जसे फणसावर काटे असले तरी त्यामध्ये आत गोड गरे असतात. मी रात्रंदिवस तुझ्या पाठीशी आहे हे जाणून राहा. असं म्हणून गळ्यात ताईत बांधून गोसावी जाऊ लागला व दाराबाहेर पडताच अंतर्धान पावला. पाटील दिवसभर मनात विचार करत होते की हा गोसावी इतर कोणी नसून स्वतः श्री गजानन स्वामीच गोसावी वेश घेऊन मला उपदेश करण्यासाठी आले होते, हे मला आता समजले. रात्री स्वप्नात स्वामींनी त्यांच्या संशयाचे निरसन केले. असे श्री स्वामी गजानन खरे भक्तवत्सल आहेत. श्री गजानन चरित्र तारक असून परमपवित्र आहे. मात्र त्याचा अनुभव येण्यास सबळ निष्ठा पाहिजे. आता वेळ न घालवता या ग्रंथाची अवतरणिका देतो, ती पूर्ण सावध होऊन वाचा. प्रथम अध्यायात मंगलाचरण होऊन देव आणि गुरूंना वंदन करून श्री गजाननाच्या पूर्वचरित्राबद्दल सांगण्यास सुरुवात केली. माघ माशी सप्तमीस श्री गजानन महाराज शेगावला देवीदासाच्या सदनापाशी प्रथम दिसले. बंकटलाल आणि दामोदर या दोन चतुर माणसांनी त्यांची परीक्षा केली. द्वितीय अध्यायात गोविंदबुवाच्या कीर्तनात महाराज येऊन बसले, हा कथाभाग आला आहे. पुढे पितांबर शिंपी यांना रस्त्यात दाखवलेल्या चमत्काराचे वर्णन आले आहे. शेवटी महाराज बंकटलालांच्या घरी गेले. तृतीय अध्यायात एका गोसाव्याने श्री गजानन महाराजांना बुटी देऊन गांजा पाजण्याचा नवस केला. महाराजांनी त्याची इच्छा पुरविली व तेव्हापासून तिथे गांजाची प्रथा पडली. नंतर महाराजांनी स्वतःच्या पायाचे तीर्थ देऊन जानराव देशमुखाचे गंडांतर टाळले व मृत्यूचे प्रकार पण तेथे सविस्तर सांगितले. तुकाराम ढोंग करतो म्हणून त्याला मार दिला. चतुर्थाध्यायी जानकी रामाने चिलमीसाठी विस्तव दिला नाही म्हणून चिंचवळ्यात किडे पडले व त्यामुळे ते अन्न वाया गेले. ते पाहिल्यावर सोनाराने हात जोडून त्यांची विनंती केली. श्री गजानन समर्थांनी त्याच्या अपराधाची क्षमा करून चिंचवळे पूर्ववत केले. तेव्हापासून जानकीराम भक्त झाला, हा प्रसंग आलेला आहे. चंदू मुकुंदाच्या पत्नीने उतरंडीला दोन कान्होले ठेवले होते, तेच समर्थांनी खायला मागितले.
तसेच चिंचोलीच्या माधवाला यमलोक दाखवून मुक्त केला. पुढे शिष्याहाते वसंत पूजेचा थाट करवला इत्यादी प्रसंग विशद केलेले आहेत. पंचम अध्यायात महाराज पिंपळगावांजवळील जंगलात जेथे शंकराचे मंदिर होते तेथे जाऊन शंकराच्या मंदिरात पद्मासन घालून बसले. तेथेच तेथे महाराज बसलेले दिसल्यावर गुराख्यांनी त्यांची पूजा केली. नंतर गावातील मंडळी तेथे येऊन महाराजांना गावात घेऊन गेली. हे बंकटलालांना कळल्यावर ते पिंपळगावास जाऊन समर्थांना परत शेगावला घेऊन आले. काही दिवस तेथे राहून श्री गजानन महाराज भास्करांना तारण्यासाठी पुन्हा अकोलीला गेले. तेथे त्यांनी कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत झरा फोडून एका क्षणात पाणी आणले. त्यामुळे भास्कराची भ्रांती नाहीशी झाली. महाराज त्यांना घेऊन शेगावला आले. षष्ठाध्यायी असा प्रसंग आहे की बंकटलालांनी सद्गुरूंना मक्याची कणसे खाण्याकरिता मळ्यात नेले. तेथे धुरामुळे
गांधीलमाशा उठल्याने लोक जीव वाचवण्यासाठी भयभीत होऊन पळू लागले, पण महाराजांना गांधीलमाशांची बाधा झाली नाही. येथे महाराजांनी बकटलाला यांच्या शिष्यत्वाची परीक्षा घेतली. नंतर नरसिंहजींना भेटण्याला स्वामी अकोटाला गेले. हे नरसिंहजी कोतशा अल्लीचे शिष्य होते. समर्थ काही दिवस अकोटात राहिले. तेथे त्यांनी नरसिंहजींबरोबर बंधू म्हणून हितगुज केले. पुढे चंद्रभागेच्या तीरी शिवरग्रामात व्रजभूषणावर त्यांनी कृपा केली. नंतर श्रावण मासाच्या उत्सवात मारुतीच्या मंदिरात महाराज राहायला आले. सातव्या अध्यायात समर्थांनी पाटील मंडळींना कसे आपलेसे केले तो प्रसंग आला आहे. गावची सर्व पाटील मंडळी आडदंड होती. ती नेहमी समर्थांना टाकून बोलत. हरिपाटलासमवेत महाराज कुस्ती खेळले. उसाचा चमत्कार दाखवून महाराजांनी मल्लविद्येचे प्रत्यंतर दाखवले व पाटील मंडळींच्या अभिमानाचा परिहार केला. खंडू कडताजी पाटलांना भिक्या नावाचा मुलगा दिला. आमरस भोजनाचे व्रत चालविण्यास पाटीलांना सांगितले. या सगळ्या गोष्टींमुळे पाटील मंडळींची निष्ठा समर्थांच्या ठाई चढली. अष्टमात असा प्रसंग आहे की पाटील देशमुखांत दुफळी माजल्याने पाटलांच्या विरुद्ध सरकारात देशमुखांनी अर्ज दिला. त्यामुळे खंडूवर बालंटा आले. ते समर्थांनी नष्ट केले. त्यामुळे ते निर्दोष सुटले. पुढे तेलंगी ब्राह्मणांना महाराजांनी वेद म्हणून दाखवले. आपण कोण आहोत ते सहज लीलेने लोकांना जाणवून दिले. नंतर कृष्णाजीच्या मळ्यातील छपरात महाराज शंकराच्या मंदिराच्या जवळ राहिले. तेथेच त्यांनी नैनम छिंदंती श्लोकाचा त्याच्या रहस्यासह अर्थ सांगून ब्रह्मगिरी गोसाव्याला अभिमान विरजित केला. त्यासाठी जळत्या पलंगावर महाराज स्थिर बसून राहिले, पण त्यांच्यावर अग्नीचा काही फरक पडला नाही. खऱ्या संताला अग्नी कधीच जाळू शकत नाही. नवव्या अध्यायात महाराजांनी द्वाड घोडा शांत केला. नवस करणाऱ्याला गांजाची खूण दिली. दासनवमीचे उत्सवासाठी समर्थ त्यांच्या शिष्यांना घेऊन बाळकृष्णाच्या घरी बाळापूरला गेले. बाळकृष्ण बुवा रामदासींना महाराजांनी रामदास स्वामींचे दर्शन देऊन त्यांचे मन संशयरहित केले.
दशमाध्यायी उमरावतीचा प्रसंग विशद करून बाळाभाऊंना उपरती झाली. गणेशप्पा, चंद्राबाई यांनी समर्थांच्या पायी भावभक्तीने संसार अर्पण केला. तसेच गणेशदादा खापर्ड्यांना पण शुभाशीर्वाद दिला. बाळाभाऊंना छत्रीने मारून त्यांची परीक्षा घेतली. सुकलालाची द्वाडनाय अति गरीब केली. घुड्याची दांभिक भक्ती सर्वांना दाखवली. हे सर्व प्रसंग आले आहेत. एकादशाध्यायी भास्करांना कुत्रा चावला ती कथा आलेली आहे. त्र्यंबकेश्वरी जाऊन गोपाळदासांना भेटले. पुढे झामसिंगाच्या विनंतीला मान देऊन पुण्यराशी गजानन महाराज अडगावाला आले. येथेच भास्कर निजधामाला गेले. त्यांचा देह द्वारकेश्वरा सन्निध सतीबाईच्या शेजारी ठेवला. कावळांना तुम्ही या स्थळी येऊ नका म्हणून आज्ञा केली. पुढे गणूजवऱ्याला विहिरीत सुरुंग उडत असताना वाचवले. द्वादशाध्यायी शेठ बच्चूलालांची कथा विशद केली आहे. महाराज प्रत्यक्ष निरीच्छपणाची मूर्ती होते. श्री गजानन महाराजांचे वस्त्र नेसून पीतांबर शिंपी कोंडोलीला गेले. तिथे त्यांनी बळीरामाच्या शेतातल्या वठलेल्या आंब्यावर पालवी निर्माण केली. पीतांबर कोंडोलीतच राहिले. तेथे समर्थांच्या इच्छेने त्यांनी नवीन मठ स्थापन केला. मनात काही एक विचार करून महाराज रेतीच्या गाडीत बसले व ती गाडी स्वतःच चालून महाराज बसून जुन्या मठातून नव्या मठात आले. नंतर झामसिंगाने गजानन स्वामींना मुंडगावला नेले. तेथे पर्जन्याने भंडाऱ्याला धोका दिला. त्याचे निवारण महाराजांनी केले. झामसिंगाने आपली इस्टेट समर्थांना अर्पण केली. श्रीकृपेने पुंडलिकाची प्लेगाची गाठ निमाली. 13व्या अध्यायात महाराजांनी गंगाभारती गोसाव्याचा महारोग हरण केला असा कथाभागाला आहे. तसेच समर्थकृपेने बंडू तात्याचा भाग्योदय झाला. त्यांना भूमीत धन सांपडून ते कर्जमुक्त झाले. सोमवती अमावस्येला नर्मदेच्या स्नानास भक्तांसह गेले असता नौकेला छिद्र पडलं, पण नौकेत महाराज होते. त्यामुळे छिद्राला नर्मदेनं हात लावला आणि बोट तरंगत किनाऱ्यावर आली. माधवनाथांना शिष्यहाती विडा पाठवल्या. या कथा 14व्या अध्यायात वर्णिल्या आहेत. 15व्या अध्यायात शिवजयंतीचा उत्सवाचे वर्णन केले आहे. बाळ गंगाधर टिळक अकोल्यात आले होते. पुढे महाराजांनी त्यांना भाकरीचा प्रसाद कोल्हटकर यांच्या हस्ते मुंबईत लोकमान्य टिळकांसाठी पाठवला. श्रीधर गोविंद काळे यांना विलायतेला जाऊ नका, येथेच सर्व आहे असा उपदेश केला. 16व्या अध्यायात पुंडलिक अंजनगावला गुरु करण्यासाठी निघाले असता महाराजांनी त्यांना स्वप्नात जाऊन समजावले. त्यांना पादुकाचा प्रसाद झामसिंगच्या हस्ते पाठवला. कौराच्या भाजी भाकरीचा महाराजांनी आनंदाने स्वीकार केला. तुकारामाच्या कानामधून छरा पडला इत्यादी कथाभागसुद्धा आलेला आहे. 17व्या अध्यायात मलकापूरला विष्णुसाच्या घरी जाण्यासाठी महाराज गाडीतून निघाले असता नग्न फिरतात म्हणून केवळ अहमपणाने सत्पुरुषाला त्रास देण्यासाठी पोलिसांनी त्यांच्यावर खटला भरला. महताबशाह साईला महाराजांनी पंजाबला पाठवून दिले.
हिंदू यवनांविषयी त्याला कळकळीचा बोध केला. बापूरावाच्या कांतेची भानामती संपवली. तसेच गंगा भागीरथीची भेट अकोटीच्या विहिरीत घेतली. 18व्या अध्यायात बायजा माळणीची कथा आलेली आहे. तसेच कवर डॉक्टरांच्या फोडावर तीर्थ अंगाचा उपचार केला. नंतर सर्व लोकांना घेऊन महाराज पंढरीला गेले. तेथे बापूना काळे यांना हरीचे दर्शन करवले. तेथेच कवठे बहादूरचा वारकरी मरीने आजारी पडला. त्यास क्षणाभरात समर्थांनी बरे केले. एका कर्मठ ब्राह्मणाला मेलेला श्वान उठवून दाखवून त्याचा कर्माभिमान समाप्त केला. 19व्या अध्यायात अतिहर्षाने दर्शनाला असताना काशीनाथ पंतांना महाराजांनी आशीर्वाद दिला. गोपाळ मुकिंदबुटी महाराजांना नागपूरला त्याच्या घरी घेऊन गेला. त्याच्या मनात असा हेतू होता की महाराजांना नागपुरात ठेवून घ्यावं, पण हरी पाटलांनी त्यांना परत शेगावला आणले. धार कल्याणचे रंगनाथ साधू महाराजांना भेटायला शेगावात आले. कर्ममार्गाची प्रत्यक्ष मूर्ती असलेले श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांना भेटायला शेगावात आले. नुसती दृष्टादृष्ट होताच उभयतांना खूप आनंद झाला. तेव्हा बाळाभाऊंना जो संशय आला होता तो समर्थांनी उपदेश करून निवटला. पुढे महाराजांनी गाढवापासून खळ्याचे संरक्षण केले. समर्थांना मारल्यामुळे नारायणास बाळापुरी मरण आले. गजाननाच्या कृपेने जाखड्याचे लग्न झाले. कपिल धारेला निमोणकरांना दर्शन दिले. तुकारामांनी श्री गजानन महाराजांना त्यांचा नारायण नावाचा पुत्र सेवा करण्यासाठी अर्पण केला. नंतर पंढरीला जाऊन विठ्ठलाला विचारून महाराज शेगावला परत आले. पुढे भाद्रपद महिन्यात ऋषीपंचमीच्या पुण्यदिवशी आधुनिक कालचे हे ऋषी समाधीस्थ झाले. 20व्या अध्यायामाजी श्रींची समाधी झाल्यावर जे चमत्कार झाले त्यांचे वर्णन केले आहे. जे भाविक भक्त असतील त्यांना अजूनही कैवल्यदानी दर्शन देऊन त्यांच्या इच्छा पुरवतात. आता हा 21वा अध्याय अवघ्या कथेचा कळस आहे. याला तुम्ही सगळ्याचं सार समजायला हरकत नाही. महाराज प्रत्यक्ष हजर असल्यावर जसे प्रकार घडत होते तसेच प्रकार श्री गजानन महाराजांनी समाधी घेतल्यावरही वरच्यावर केले होते. म्हणून या अध्यायाला सर्व अध्यायांचं सार म्हणावं लागेल. वर्गणीच्या जोरावर समाधीचे भव्य काम झालं. वर्गणी गोळा करायला भक्त मनापासून झटले. इतकं सुंदर आणि भव्य काम भूमीवर कोठेही झालं नाही. चौफेर धर्मशाळा चहूबाजूंनी बांधल्या. या भव्य कामाला बहुतांनी हात लावला. त्यांची नावे सांगत बसलो तर ग्रंथ वाढेल. त्यातून जे मुख्य होते त्यांची नावे कथन करतो. कुकाजीचा हरी पाटील, सांगवीचा बनाजी, उमरीचा गणाजी, बटवाडीचा मेसाजी, लाडेगावचा गंगाराम, भागू, नंदू, गुजाबाई, अकोल्याची बनाबाई, सुखदेव पाटलाची आई यांनी हजारो रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी, दुसरा दत्तू भिकाजी, पळसखेडचा सुखदेवजी, शेगावचा मार्तंड गणपती, बालचंद्राचा रतनलाल, पंचगव्हाणचा दत्तूलाल, त्याच गावीचा बिसनलाल, टाकळीचा अंबरसिंग, किसन बेलमंडळेकर, विठोबा पाटील चावरेकर, हसनापूरचा गंगाराम या दानशूरांनी मोठमोठ्या रकमा देऊन समर्थांच्या भक्तीपोटी मठाची उभारणी केली. समाधीच्या चौफेर कोठ्या, कचेऱ्या, स्वयंपाकघरे, उत्तम प्रकारचे सोपे बांधले.
लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामात संपून गेल्या, पण पुष्कळ गोष्टी अजून बांधायच्या शिल्लक होत्या. म्हणून वर्गणी जमवण्यासाठी एक भली योजना केली, ती अशी की कोणावरही जोर न करता शेतसाऱ्यावर समर्थांचा धार्मिक कर रुपयामागे एक आणा असा बसवला. तसंच बाजारपेठेत धान्य अथवा कापूस जे विकायला येईल त्यावर गाडीमागे अर्धा आणा पट्टी बसवली. लोकही ती आनंदाने देत असत, कारण समर्थांच्या चरणावर सर्वांची निष्ठा होती. समाधीपुढे यज्ञयाग अपार झाले. त्यातले चार मोठे होते. किसनलाल शेटजींनी शतचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणांच्याकडून आदराने करून घेतले. शतचंडीचे अनुष्ठान करणे अतिशय अवघड असते, कारण काम्य अनुष्ठानात जगदंबे कालिकेला अधिक उणे मुळीच खपत नाही. किसनलालांचे वडील बंकटलाल समर्थांचे पहिल्यापासून एकनिष्ठ भक्त होते. पूर्णाहुतीच्या दिवशी बंकटलालांच्या शारीरिक व्याधी उफाळून आल्या आणि प्राणांताचा समय आला. लोक घाबरून गेले. हे काय विघ्न आले असे त्यांना वाटले. शतचंडीचे अवष्ठान करता विपरीत का व्हावे? पण बंकटलाल मुलाला म्हणाले, भिऊ नकोस, माझे तारणहार
पुण्यराशी श्री गजानन समाधीत बसले आहेत. ते सर्व ठीक करतील असे बावरून जाऊ नका. पूर्णाहुतीचे सर्व काम सशास्त्र उरकून घ्या. माझे स्वामी गजानन कधीही विघ्न येऊन देणार नाहीत. भक्ताचे संरक्षण करण्यासाठीच ते तेथे बसलेले आहेत. बंकटलाल म्हणाले तेच पुढे सत्य झाले. त्यांच्या व्याधीचे स्वरूप मावळले. एका बाईचे भूत या शतचंडीत नष्ट झाले. बनाजी तिडके सांगवीकर यांनी स्वाहाकार केला. कसुऱ्याची राहणारी गुजाबाई, चापडगावीच्या शामरावांचा पुत्र वामन यांनीही एक यज्ञ समाधीच्या पुढे केला. अशी कितीतरी धर्मकृत्ये समर्थांसमोर झाली. श्री गजानन महाराज खरेखरेच साक्षात्कारी होते. जोपर्यंत लोक निष्ठावंत होते तोपर्यंत वऱ्हाड खूप सुखी होता. जसजशी निष्ठा कमी झाली तसतशी विपन्न दशा आली. अवध दसेने वऱ्हाडाच्या कंठी माळ घातली. कपाशीचे विपुल पीक येणे बंद झाले. वऱ्हाडात नवे वारे वाहू लागले. वऱ्हाडाची अशी दैना महाराजांकडून पहिली जात नव्हती, म्हणून त्यांनी स्वतःला पाण्यात कोंडून घेतले. खरं तर 30 फुटांपासून पाया भरून आणला होता. तिथंच पाणी यावं हे एक आश्चर्यच. म्हणून असं वाटतं की समर्थांना राग आला म्हणून त्यांनी सभोवती जल निर्माण केले. पहिल्यासारखा सुखसंपन्न वऱ्हाड व्हावा अशी चित्तात इच्छा असलेल्या वऱ्हाडी लोकांनी श्री गजाननाच्या चरणी पूर्ववत निष्ठा ठेवून सुखाचा अनुभव घ्यावा. असं जर केलं नाही तर याहीपेक्षा बिकट काळ वऱ्हाडाला येईल याचा विचार करावा. गजाननपदी निष्ठा ठेवा व सुखाचा सर्वदा अनुभव घ्यावा. कुतर्कला मुळीच थारा देऊ नये. हे सत्य आहे की या गजाननरूपी जमिनीत जे जे काही पेराल ते ते बहुत होऊन परत मिळेल. दाणे खडकांवर टाकले तर त्यांची रोपे होत नाहीत याचा मनात सर्वकाळ विचार करा. संत सेवेचा कंटाळा ज्या ज्या प्रांतात येतो त्या त्या प्रांतात दुष्काळाचा प्रादुर्भाव होतो.
धर्मश्रद्धा ही वाघीण जर मनरूपी दरीतून निघून गेली तर दुर्वासनेचे कोल्हे तिथं येऊन बसतील. भक्ती शुचिर्भूत अंगना आहे तर अभक्ती ही वारांगना आहे. तिच्या नादी लागल्यास सर्वत्र विटंबनाच होते. सन्नीतीला सोडू नका, धर्मवासना टाकू नका, एकमेकांना शत्रू मानू नका, तरच शक्ती वाढेल. तुम्ही असं वागल्यास वऱ्हाड प्रांतास चांगले दिवस येतील हे कधीही विसरू नका. वर्षातून एकदा तरी श्री गजाननाचे दर्शन घ्यावे. एकदांतरी गजानन चरित्र ग्रंथ श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करावे. हा 21 अध्यायांचा 21 मोदकांचा गजानन विजय नावाचा नैवेद्य श्री गजाननासी अर्पण करा किंवा हे अध्याय 21 दुर्वांकुर रूपाने माना व पारायण रूपाने निरंतर गजानन चरणी वहा. मनुष्याच्या मनात जेव्हा सद्भावाने प्रेमरूपी चंद्राचा उदय होईल तोच दिवस त्याच्यासाठी चतुर्थीचा असेल. अशा प्रेमभावाचा उदय झाला की मग या ग्रंथाचे अक्षर हे एक एक दुर्वांकूर समजा आणि शब्दाचा अर्थ ध्यानात घेऊन तो महाराजांना अर्पण करून पारायणरूपी पारणे साधून घ्या. आता अजिबात वेळ घालवू नका. हा ग्रंथ ही कादंबरी नसून श्री गजानन महाराजांची लीला आहे. येथे जो अविश्वास धरेल तो निःसंशय बुडेल. श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमानं वाचेल त्याचे मनोरथ श्री गजानन कृपेने पूर्ण होतील. हे गजानन चरित्र ही भागीरथी असून त्यातील कथा या निश्चित त्यावरच्या लहरी आहेत हे समजा, किंवा हे स्वामीचरित्र कल्पवृक्ष समजून त्याच्या फांद्या म्हणजे हे अध्याय होत. ही पद्यरचना त्यावरील पालवी आहे. जो या ग्रंथावर भाव ठेवील त्याला स्वामीराव श्री गजानन महाराज पावतील व त्याच्या संकटकाळी त्याचे रक्षण करायला धाव घेतील. हा ग्रंथ केवळ चिंतामणी असून चिंतिलेले फळ देईल, पण त्यासाठी मनात दृढतर विश्वास हवा हे मात्र विसरू नका. जेथे श्री गजानन चरित्र ग्रंथाचा नित्यपाठ होईल तेथे लक्ष्मीचा चिरकाल वास होईल. दरिद्री व्यक्तीला धन मिळेल, रोग्याला आरोग्य मिळेल, साध्वी स्त्रीचे वांझपण फिटेल, निपुत्रिकाला पुत्र होईल, निष्कपटी मित्र मिळेल, अणुमात्रही चिंता राहणार नाही. दशमी, एकादशी, द्वादशीला हा ग्रंथ जो वाचेल त्याला श्री गजानन कृपेने अनुपम भाग्य येईल. गुरुपुष्य योगावर जो शुचिर्भूत होऊन एका आसनावर बसून जो पारायण करेल त्याच्या सर्व मनोकामना खचित पूर्ण होतील, त्याच्या कसल्याही यातना निरसून जातील. जिथे हा ग्रंथ असेल तेथे कधी भूत येणार नाही, तसेच तेथे ब्रह्मसंबंधाचा लाग कधीच लागणार नाही. याची भाविकाला निश्चित प्रचिती येईल. कुटील दुष्ट दुर्जनांना याचा अनुभव येणार नाही, कारण देवांची योजना ही राजहंसासाठी असते. तसंच संत सज्जनांसाठी हे स्वामीचरित्र मानससरोवरासारखंच आहे. यापूर्वी ज्ञानेश्वर, मीरा, मेहता, कबीर, नामा, सावता, चोखा महार, गोला बोधला, दामाजी, उंबरखेडी ऐनाथ, सखाराम, अमळनेरात यशवंत, हुमनाबादी माणिकप्रभू होऊन गेले. तसेच वऱ्हाडात हे श्री गजानन स्वामी सद्गुरुनाथ आहेत, यात यत्किंचित फरक नाही. तुम्हा अवघ्या भाविकांप्रती आता हीच विनंती आहे की श्री गजाननांच्या चरणी अत्यंत प्रीती असावी, म्हणजे तुमची जन्म मृत्यूची येरझार येथून थांबून दुस्तर भवसागर पार व्हाल.
आता स्वामी दयाघना, माझी तुम्हाला करुणा येऊ द्या. तुमच्या कृपेने दासगणूच्या सर्व यातनांचे निवारण करा. मी तुमचा भाट झालो. मला नीट मार्ग दाखवा. मला दूरवासनेचा वीट येऊ दे. आमरण वारी घडू दे. संत चरणी प्रेम जडो. गोदेच्या तीरावर अक्षय्य वास घडो. माझ्यावर कधी याचना करण्याचा प्रसंग येऊ देऊ नका. समर्था, या दासगणूचा आपण सदैव अभिमान वाहावा. मी सकल संतांचा चरणरज असून माझी लास तुम्ही राखा, हेच माझे आज पदर पसरून तुमच्याकडे मागणे आहे. गजानन महाराज, तुमचे चरित्र लिहिताना आपण जशी प्रेरणा दिलीत तसंच मी वदलो. शेगावचे मठात काही कागदपत्र होते, ते रतनसाने मला आणून दाखविले. त्यांच्या आधारे हा ग्रंथ लिहिला. माझ्या कल्पनेचा मी कोठेही उपयोग केला नाही, म्हणून अधिक न्यूनाला मी कारण राहणार नाही. त्यातूनही काही अधिक उणं झालं असल्यास त्याची गजानन महाराजांनी मला क्षमा करावी अशी विनंती आहे. शेगावात शके 1859 प्रमाथी नाम संवत्सर चैत्रमासी शुद्ध पक्षात वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कळसास गेला. तो गजाननांनी प्रथम प्रहरी बुधवारी पूर्ण केला. इति स्वस्ती श्री संतकवी दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे भाविकांसाठी भवसिंधू तरावया नौका होऊन सुफल संपूर्ण होत आहे. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.